आज आपण जर्मनमध्ये छंद आणि आवडींबद्दल बोलणे शिकणार आहोत. माझा आवडता छंद म्हणजे जर्मनमध्ये Mein Hobby ist. Mein Hobby ist Lesen. मला आवडते म्हणजे जर्मनमध्ये Ich mag. हे वाक्य अनेक छंदांबद्दल बोलण्यासाठी उपयुक्त आहे. Ich mag Fußball spielen जर्मनमध्ये क्रियापद छंदानुसार बदलते. उदाहरणार्थ, मी फुटबॉल खेळतो म्हणजे Ich spiele Fußball. Ich spiele Gitarre. कोणाच्या आवडीविषयी विचारणाऱ्या ह्या वाक्याने संभाषण पुढे नेता येते. Was magst du gerne? संभाषणाच्या शेवटी प्रोत्साहनासाठी toll म्हणजे खूप छान हा शब्द वापरता येतो. Das ist toll. आता तुम्ही जर्मनमध्ये तुमच्या आवडीच्या छंदांबद्दल बोलू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. जर्मन मराठी छंद, आवडी, भाषा शिकणे, संवाद, शब्दसंग्रह, बोलणे, जर्मन भाषा.